मी पण पाय पडून घे. नको सांगू तू.
तो जर तुम्ही देवाकडे जातात आहे ना आणि जर तुम्ही येतात आहे तर देव तुम्हाला तुमची नोकरी नाही सोडवणार, ती नोकरी तुमची.
हा असा करत करत 3 वर्ष आले कामाला नाही अजून. बांधिलकी बघा, भाऊ स्वतः पण खातोय, दुसऱ्यांना पण भरवतोय. बांधिलकी बघा भावाची.
भावांना मिस करतो, माझे भाऊ यावर्षी येत नाहीत.
हा, हे भावंड त्याची जात नाहीत, सर्वांना मिस करतोय तो, सर्वांना भरव. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि जसे की तुम्ही मागचे माझे ब्लॉग्स बघितलात, आपण गेलेलो महाडला, तर तिथून आता आपण मुंबईमध्ये रिटर्न आलो आहे. आणि आता आहे आपल्या सांताक्रूजमधून आहे ना पालखी निघते साईबाबांची, साईचरण पदयात्रा मंडळ. तर आता आपण त्या पालखीचाच थोडा कव्हरअप करणार आहोत. पालखीचा कव्हरअप म्हणजे कसं आहे, आता आहे ना पालखीकडनं निघते, तर आता फर्स्ट डे बघूया हॉलपर्यंत, हॉल जिकडे असतो तिकडे तिथपर्यंत जायला भेटलं चांगला, नाहीतर मग जेवढा वेळ मी असेल ना तेवढा कव्हर करीन. पालखी कशी चालू होते, कारण की शिर्डीला तर मी जात नाहीत, तर नाहीतर गेलो असतो तर पुढच्या सर्व 8 दिवसाचे व्हिडिओ आले असत्या. पण आज फर्स्ट डे कसं निघणार ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आपल्या इकडचीच सर्व मंडळी जाते शिर्डीला, तर त्यांना पण अभिनंदन करूया. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पहिलेच आमचे पालखीला जाणार आहे पहिला वर्ष भावाचा आपल्या. हां चल भेटूया आता तिकडे डायरेक्ट. तर आता मी आलो आहे आपल्या साईबाबा मंदिरजवळ. तर हा बघा आपला साईबाबा मंदिर आहे आणि इथे आपले हे सर्व चिल्लर पिल्लर बसलेले आहेत साईनाथवाले. आणि आता आतमध्ये पालखी आहे तिकडे, तिकडं रेडी होईल आणि निघतील. आता इथे भजन चालू आहे. आता जशी पालखी बाहेर येईल ना, बॉम्ब वगैरे सर्व फुटणार मी तुम्हाला दाखवतो. आणि किती जण जातात त्यात सर्व आपले मित्र त्यात जाणार आहे, ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दिसतील आता. तर चला आता आपण ह्या व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया मस्तवाला. साईराम भावांनो. आणि आता साईबाबांची पालखी बाहेर येते मंदिरामधून. आता जय. आता पालखी निघालेली आहे इकडून आपल्या सांताक्रूज खोतवाडीमधून. आणि आमचे SK वाले साईराम भावा ना, साईराम साईराम भावा साईराम, आपला माया भाऊ. आता बघा इकडे तुम्हाला क्राऊड दाखवतो किती आहे ते.
ही एवढी पब्लिक आहे, पुढे अजून जॉईंट होतील पब्लिक. आता आपण बघूया पुढे. आणि आता हा माणसाने ना सर्वांना टोपा दिला आहे, बिचाराने फसवला सर्वांना जातो होतं बोलून. ह्याच्याबरोबर पतूनी फॉर्म भरला, अक्षयनी फॉर्म भरला आणि हा कॅन्सल झाला आता.
आणि मस्त आज सुट्टी घेतली आहे.
शेफ आहे भाऊ आपला, शेफ आहे भाऊ. तू जात का नाही पण? का रे भाऊ?
कामावर जायचं.
आता सीधा सिम्पल झालं एकदम, कामावर जातो. पण वारी चुकली भाऊची यावर्षी. तर आपल्या आता साईनाथवाले सर्व आलेले आहेत, विशाल, अभिषेक सर्व इथे. साईराम साईराम भावा, साईराम भावानो, साईराम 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 साईराम. तर आता आम्ही निघालो पालखीसोबत. आणि हे जे पोरं बघताय त्यांचे आता कितीचे रे, 12वीचे ना, 10वीचे पेपर आहेत, म्हणून ह्या लोकांची पालखी स्किप झाली. तर आता हे लोकांना सर्व जाता प्रार्थना करतील. किती नंबर पाहिजे रे तुम्हाला सगळ्यांना?
80.
80. बघा किती हे 80 वाले आहेत सर्व, बघूया 80 भेटतात काय.
80 अबाव.
तर चला आता समोर पालखी आहे आपली, आपण जाऊया पालखीसोबत आजचा दिवस.
जर या लोकांनी 80% आणले ना तर माझ्याकडनं बॅनर लावेन मी आपल्या एरियामध्ये.
हा.
आणि बोल गावी जावं लागतं. हे विचार केलेला आहे मी.
अरे पण शिर्डीला जायसाठी काका बिकांना का मारायचा?
खोटा मारायचा.
जे आहे ते खरं बोलून जाऊया ना.
हा वैभवचा दिमाग आहे, हा वैभवचा, वैभवचा दिमाग आहे.
<laughs> आता वैभवचा दिमाग आहे, तर नकुल्यानं कामाला लागलं तेव्हा सुट्टी नाही. तो वैभव बोलतो कोण ऑफ बीफ झालेले काका बिका असतील त्यांचा फोटो स्टेटसला टाक.
पण देवाकडे जाताना काका बिकांना का मारायचं सर?
मग तेच बोलतोय, हे असा दिमाग ह्याला सुचू शकतो, नको सांगू तू.
एक सांगतो, जर तुम्ही देवाकडे जातात आहे ना आणि जर तुम्ही येतात आहे तर देव तुम्हाला तुमची नोकरी नाही सोडवणार, ती नोकरी तुमची.
हा असा करत करत 3 वर्ष आले कामाला नाही अजून.
हे
<laughs> तर भाऊ पालखीला जातोय तर आईच्या पाया बिया पडून निघतो. आईच्या पाया तर पड यार. हा आई पप्पांच्या पण पड पाया.
पप्पांचे पण पडतो. ऍक्च्युली माझ्या मम्मीने पाया पडल्यावरती 200 रुपये दिले, तुम्ही बघू शकता.
<laughs> पप्पानी पप्पा
खर्च तर होता जायचं, पप्पांनी नाही, मला हे पप्पांनाच द्यायचे आता.
अच्छा असं आहे काय, ठीक आहे चला चला का.
Thank you. Sairam Sairam.
तर बघताय सर्व असे मस्त पाया वगैरे पडत निघतात घरातून सर्वांच्या. आणि आपलं तर जाणं बनत नाही शिर्डीला, काहीतरी कारण आहे म्हणून आपण जात नाही शिर्डीला. तर जे आपली भावंडं जातात तर सर्वांना सोडायला आपण आलो आणि आपल्या देवाच्या पालखीजवळ आलो आहे. आता Santacruz स्टेशनजवळ पालखी आहे आपली. अशी पूर्ण फिरून मग नंतरला गावदेवीच्या पाया वगैरे पडून मग पुढच्या लोकेशनवरून निघणार. काका कसे आहेत? बरेच ना? हो बांदल, खोतोडीचे बांदल, हे आमचे खोतोडीचे बांदल भाऊ. साईराम भावा, विक्की भाऊ एकदम बोलतात ना वेडे साई भक्त असे हे आमचे विक्की भाऊ.
साईराम.
भाऊ जरा काय बोला, शिर्डीला जाताय कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, वर्षभर वाट बघवतो, आला दिवस, सुट्टी पण भेटली.
आला दिवस.
नवीन नवीन कामावर लागलेलो, आपलं सुट्टी भेटणार नाही, भेटली, चांगलं आहे. बाबांनी बोलवलं आहे तर आता बघू. आता असंच दरवर्षी प्रवास होऊ शिर्डीचा, ही साईचरणी इच्छा आहे.
सर्वांना हे सर्वांना बाबा बोलवतात, मला काय बोलवत नाही अजून, म्हणून मी फक्त इथपर्यंतच जातोय.
येईल तुला पण येईल बुलावा, येईल एक दिवस.
चलो चलो, आपने कोई बुलावा आएगा तभी अपन जाएंगे, तब तक चलते रहो खाली. अभी आता पालखी आले आपली स्टेशन रोडला, सांताक्रूज स्टेशन रोड, आशा पारीखच्या इकडे. हा इकडे इकडे तुझं पण तोंड दाखवतो. ओम साईराम. तर पालखी आले पुढे. हे आपले चंगू मंगू. अजून पाठी खूप गर्दी आहे, बघू शकता. गोविंदा पण आहे. आता आपली पालखी गेली पुढे, अजून मागे सर्व येत आहेत. आपण पण थोडं आता पुढे जाऊया. आता गावदेवीजवळ पालखी आली आपली. सगळी पोरं आतमध्ये गेली गावदेवीच्या पाया पडायला. आपण पण आता आतमध्ये जाऊया. आणि आपली पालखी पण आलेली आहे, आपण पण जाऊया आतमध्ये आता. बघा पालखी आली. बघा आपण आता गावदेवीमध्ये एंट्री केले. जय जय. गावदेवीमध्ये गर्दीच गर्दी झाली आता. बघा पालखी आले गावदेवीमध्ये आता. तर आता आहे ना माझा एकदम जीवाभावाचा मित्र, म्हणजे तुम्ही त्याला ओळखता, आमच्या खोतोडीमध्ये लेफ्टी बॉलर, लेफ्टी बॅट्समन आणि उत्कृष्ट असा मित्र, तो आमचा हा हर्ष दादा. तर हर्ष दादा, तू आता पालखीला जातोय, तर कसं वाटतंय तुला?
खूप आनंदित आहे.
खूप आनंद वाटतोय तुला? कसा
सुट्टी पास झाली पहिली गोष्ट एअरपोर्टमधून, ती मोठी गोष्ट. त्यांचे आभार, त्यांनी मला सुट्ट्या दिल्या 10 दिवसांच्या की जा तू जाऊन ये, तुझी इच्छा पूर्ण कर 9 दिवस चालण्याची.
वर्षभर वाट बघत होता ना पालखीची?
वर्ष म्हणजे हे 9 दिवस संपले की लगेच पुन्हा हे 9 दिवस कधी येतं त्याचीच वाट बघत असतो, जशी गणपतीची तशीच साईंची.
काहीची पण आपला हा मित्र खूप भारी आहे, आपल्या सपोर्ट करतो आणि आपण याला सपोर्ट करतो. तर आणि एकदम हर्ष आहे ना, हर्ष मानलं भाऊ, सावकाश जा शिर्डीला, सुखरूप या शिर्डीवरून, खूप मजा करा.
मित्र आहेत आपले, मित्र आहेत, हे घेऊन चालतील आपल्याला, सर्व एकमेकांना घेऊन चालू.
हे मित्र घेऊन चालणार तुला. आणि हर्ष आला तर ह्याचा फोटो थंबनेलला येईल, कारण की भाऊ येणार येणार भाऊ.
नाही नाही नाही, एवढं प्रेम नको, प्रेम आहे तुमचं ते असं दिसू द्या.
जा जा तुम्ही शिर्डीला जा आणि सुखरूप परत या, बस एवढा मजा बिजा करा मस्त एकदम.
तुमच्या चॅनलला अजून सबस्क्रायबर येऊ द्या, हीच इच्छा साईंकडे.
आणि व्हिडिओ शेअर करा, आपली व्हिडिओ शेअर करा सर्व तुम्ही व्हिडिओ.
नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा,
हा हे बघा, चला आता आपण पुढे भेटूया.
बेल आयकॉनचा.
आमच्या भाऊचा पहिल्याच वर्षाने भाऊला गावदेवीपासून भूक लागायला चालू झाले. कोतवडे पोहे इकडे दाबेली,
नाही नाही, कोतवाडीत लागली.
2 प्लेट पोहे खाल्ले.
2 प्लेट पोहे खाऊन भाऊ आता दाबेली खातोय. आता पूर्ण जाऊन जाऊन शिर्डीला असाच खात खात जाणार आहे आपला भाऊ. पहिला वर्ष भावाचा आमच्या शिर्डीचा. कसं वाटतंय भावा?
खूप मजा येते,
खूप मजा येते भाऊ, एन्जॉय करतो. स्टड आहे आमचा पत्तू दादा, नुसती घाई पत्तू भाई. हा आमचे नाना, नानाचा शेवटचा वर्ष आता संसारामध्ये अडकलाय नाना सध्या. हा शेवटचा वर्ष जाऊन मजा करणार आहे. पुढच्या वर्षापासून तुम्हाला तो माझ्यासोबत दिसेल व्हिडिओ काढताना, शिर्डीला ना दिसणार.
नाही, दरवर्षी जाणार.
बाबांची वारी चुकणार नाही नानाची. आता गावदेवीमधून पाया पडून आता आलो मिलन सभेला. तर आता आपल्या मिलन सभेला पालखी पोचले. इथून आता जाणार पार्ल्याला. पालखी येते मागून, अजून पुढे गेली पालखी. आता मागून सर्व पब्लिक येते. आता हे आपल्याकडचे सर्व छोटी मंडळी आहेत. तर हे बघा, हे सर्व चालतात आहेत. ओम साईराम. हे नीरजचा आज पहिला, हा म्हणजे हा पहिला वर्ष आहे आणि तो जातोय बिना चप्पल. तर नीरज, कसा वाटतोय तुला जाताना?
पहिला वर्ष नाही, तिसरा वर्ष आहे माझा.
तिसरा वर्ष.
हा, बिना चप्पलचा पहिला वर्ष.
तो वाटतो एवढूसा पण घाय मोठा आहे. तिसरा वर्ष आहे, बिना चप्पलेचा पहिला वर्ष आहे त्याचा. ते बघा हे सर्व. हे तुझं वय किती?
14.
14 वर्षाचा. तू शिर्डीला चालत जातोय. कशी सोडली रे घरात ना? मला एवढा मोठा झाला अजून सोडली नाही, तुला कशी सोडली? हे बघा सर्व. आता आम्ही पोहोचलोय मुंबईच्या पेशवाच्या इकडे. तिकडे आता पालखी थांबले. मुंबईचा पेशवा जिकडे बसतो. आता तिथून अजून पुढे निघणार, पुढे साईबाबा मंदिर आहे, तिकडे एकदा पालखी थांबेल, मग तिकडे पुढे कंटिन्यू असेल. आता आमचा ह्याचा पहिला वर्ष आहे, त्याची मम्मी त्याला सोडायला आले. काकी कुठपर्यंत सोडणार आहे पोराला? इथपर्यंत सोडणार आहे. जा रे, जा, जाईल जाईल. झालं आता. आता पुढे साईबाबा मंदिर जवळ आले, विले पार्ल्यामधला पालखी.
साईनाथ महाराज के अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा गिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज के, साईनाथ महाराज के.
जय जय. आता आमचे बडे काका सर्व लहान पोरांना थम्सअप घेऊन देतात. बडे काका, बडे काका थम्सअप घेऊन देतात सर्व पोरांना.
लिमका लिमका दे.
लिमका लिमका घेतात बडे काका.
ए भाई, तुम्हाला पर्सनल काय घ्यायचंय तर घ्या.
हां, हे तुम्हाला काय काय पाहिजे सांगा बाय, सर्व भेटेल.
नाही भाऊ, छोटा वाला.
थम्सअप बडे काकावरती सर्व.
मी वेगळा पिणार एकटा.
हे अजून 4-5 जण जमा करू आणणार आहे. काय काय पाहिजे सर्वांना घेऊन या सगळे. ते आता आपण पण काहीतरी घेऊया. एक मिरिंडा घे रे. बघा बडे खर्च करते म्हणून काल्या धावत आलाय. तर बडे काका जे हवं ते घ्या.
जे हवं ते घे.
चेहऱ्यावरती गॉगल दिसतं काय बघा जरा आणि सांगा मला कमेंट करून.
पण पूर्ण ग्रुपमध्ये एकच स्मार्ट आहे, एकच स्मार्ट आहे बस.
हा एकच मिनिट आहे काळ्या. त्या पार्ल्यामध्ये त्यांना जेवायचा हॉल्ट आहे आणि तिथं आपला बटर पण आलेला आहे. लांबून आला बटर आम्हाला भेटायला खूप. कुठं होता बटर? दुबईवरून आलाय बटर, काळा होऊन
दुबई नाही रे, वेस्ट इंडिजवरून आल्यावर.
वेस्ट इंडिजवरून आलाय बटर. आता जेवूया सर्वजण.
जो मी स्टार्टिंग पासून बघतोय, पतू भाऊ नुसता खातोय. पहिला कोतवाडी, नंतर गावदेवी, आता पार्ला. चांगला आहे पतू दादा, चालून द्या. तो बोलो खांदा लगा के बोलो जय साईनाथ की. साईराम साईराम. हो तात्या तात्या तात्या. अरे सिद्धू हाय कर सिद्धू. काय सिद्धू हाय ना करत आहे. बोलो साईराम बोला रे.
साईराम साईराम.
हा नाना तुला बघून लांबून आलो बघायला. तर आता ना अभिषेक आता लपून लपून जेवतोय. जेव जेव आरामात जेव भावा. बांधिलकी बघा, भाऊ स्वतः पण खातोय, दुसऱ्याला पण भरवतोय. बांधिलकी बघा भावाची.
भावांना मिस करतो, माझे भाऊ यावर्षी येत नाहीत.
हा हे भावंड त्याची जात नाही, सर्वांना मिस करतोय तो, सर्वांना भरव.
भावांनी मला खरंच टोपा दिला. माझ्या भावांनी मला बोलला की मी शिर्डीला येणार, याच्यामुळे मी लास्ट दिवशीपर्यंत फॉर्म नव्हता भरला. मी आज सकाळी फॉर्म भरलाय.
सनी सोबत नाही तुला, सोबत नाही
जुगल भावा तू पण
मला पण.
आपण आपला भाऊ आहे, सगळ्यांनी याला सबस्क्राईब करा, फॉलो करा. हे आमचे सुयोग काका.
आणि आता साईबाबा मंदिराच्या इकडनं पालखी निघालेली आहे. साईराम.
आपली तांदूळ कुठे गेली? नमस्कार, मी साईचरण पदयात्रेचा पायी जाणार आहे सेवक. तसंच आमच्यासोबत आहे आमचे सेवेकरी, आमच्यासोबत हे आमचे सेवेकरी आहेत. 9 दिवस आम्ही जेव्हा चालतो तेव्हा आमची सेवा करत असतात 9 दिवस. कसं वाटतं तुम्हाला आमची जेव्हा सेवा करता तुम्ही?
आम्हाला छान वाटतं आणि अशीच आम्हाला सेवा करायचा
संधी मिळेल.
हे द्या
काय आहे त्यात?
बाकी तुम्हाला तुमच्या किती वर्ष आहे,
सेवा करायचा. माझं हे 27वं वर्ष आहे, सुरुवातीपासून आहे मी. 27 वर्ष सेवा द्यायला मला फार आनंद वाटतो.
तुमची मॅनेजमेंट कशी आहे, म्हणजे पुढचा होणारा पालखीचा प्रवास कसा जाणार आहे,
मॅनेजमेंट आमची व्यवस्थित असते सगळी, पुढच्या होणार व्यवस्थित जाईल.
आता याच्या पुढचे स्पॉट कसे असणार तुमचे?
स्पॉट अदली बदली होणार थोडेफार.
ते रेग्युलर दरवर्षी असतात ते स्पॉट असतात की चेंज?
नाही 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 नाही, चेंज करतो, किलोमीटरच्या हिशोबाने आम्ही चेंज करतो.
चेंज.
आणि यंदा आम्ही 9 दिवस केलेला आहे. 8 चे 9 दिवस, 8 दिवसात पोचायचो ते 9व्या दिवशी आपण शिर्डीत पोचतो.
अच्छा. बाकी चालताना कुणाला त्रास वगैरे पालखीमध्ये होत नाही, सर्व असे उत्साहाने चालतात ना?
चालतं,
आणि पूर्ण खाण्यापिण्याची सोय सर्व एकदम,
सर्व सर्व व्यवस्थित असतं, सर्व सर्व व्यवस्थित असतं.
म्हणजे लहान मोठे सर्व एकत्र असतात पालखीमध्ये.
लहान मोठे सगळे आणि सगळे सेवा देतात, सगळे सगळे कोऑपरेट करतात आपल्याला.
आणि पालखीसोबत खांद्यावरती पालखी घेऊन एकदम मस्त वाटतं एकदम.
मस्त वाटतं सेवा करायला आनंदच आनंद.
आणि तुम्हाला पण सेवा करण्याला एकदम आनंद येतो ना?
आणि अशीच आम्हाला लाभ लाभ सेवेचा लाभ शेवटपर्यंत, आम्ही असेपर्यंत.
असंच भेटू दे असं तुम्हाला वाटतं शेवटपर्यंत. आणि तुम्ही जे 27 वर्ष केलात ती म्हणजे खूप मोठी गोष्ट आली की 27 वर्ष पालखीसोबत चालणं.
याच्यापूर्वी आम्ही चालत होतो, आम्हाला अशी सेवा मिळत नव्हती, म्हणून आम्ही हे सेवेचं व्रत घेतलं.
अच्छा, हां,
आम्ही लोकांची सेवा करून लोकांना चांगल्यात चांगलं हे मिळालं पाहिजे.
अच्छा,
या 27 वर्षामध्ये तुमचा एक अनुभव असा सांगाल का तुम्ही, एक चांगला अनुभव जो तुम्हाला जाणवला असेल?
अनुभव म्हणजे चांगला अनुभव म्हणजे बाबांचा चमत्कार वगैरे मध्ये कुठे घडतो वगैरे काय असं वाचतो.
म्हणजे बाबांची प्रचिती तुम्हाला सदैव येत राहते.
प्रचिती आहे आमच्याकडे आहे, मंडळाला मिळते आमच्या.
हां, मग एक मंडळाला मिळते ना, ती चांगली गोष्ट आहे. आणि तुमचा पण पुढचा प्रवास एकदम सुखाचा आणि चांगला हो ही साईबाबाचरणी प्रार्थना. तर चला साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चला आता मी इथून पार्ल्यावरून निघतो आणि हे सर्व आपले भावंड जातात आता हे भेटून एकामेकाला. तर आपण आता पोचलो तर रात्री मुलुंडला पोचूया, नाही तर इकडनंच आपल्या भावांना साईराम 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 साईराम.
साईराम साईराम.
भावांनो सुखाने जा, सुखरूप जा आणि लवकर घरी या. तर आता सर्व इकडून आहे ना पार्लरवरून पुढे गेलेत आणि आम्ही लोक आहे ना पार्लरवरून रिटर्न फिरलोय, आता घरी जातोय.
हाँ तो उधर ही रुका रहे हम लोग.
तर गेले तर रात्री मुलुंडला जाऊ आम्ही, नाहीतर मग ही व्हिडिओकडे स्टॉप असेल. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.